एकदा एक मुलाला वाटेत एका खांबावर एक चिठ्ठी लिहून अडकवलेली दिसली. तो मुलगा जवळ जाऊन चिठ्ठी वाचू लागला. त्या चिठ्ठीत लिहिले होते की, काल या रस्त्यावरून जाताना माझे शंभर रुपये कुठेतरी पडले आहेत. जर कोणाला सापडले तर कृपया खालील पत्त्यावर पाठवा. चिठ्ठीत पत्ता पण लिहिला होता. त्या पत्त्यावर जाऊन बघतो तर तिथे एक झोपडी होती. मुलाने हाक दिल्यावर त्या झोपडीतून एक वृद्ध महिला काठी टेकत बाहेर आली. मुलाला समजले की वृद्ध महिला एकटीच या झोपडीत राहते. तो म्हणाला, आजी, तुमचे शंभर रुपये जे पडले होते ते मला सापडले आहेत. त्या मुलाचे बोलणे ऐकून ती वृद्ध महिला म्हणते, बेटा, आतापर्यंत पंधरा ते वीस जण येऊन मला शंभर रुपये देऊन गेलेत. काय माहीत कुणी माझी ही अवस्था पाहून माझी अशी मदत करण्यासाठी हे केलं आहे. आणि ती पैसे घ्यायला नकार देते. मुलाने खूप आग्रह केल्यावर ती पैसे घ्यायला तयार होते, पण ती त्याला म्हणते की तू जाताना ती चिठ्ठी फाडून टाक. मुलगा म्हणतो, मी ती चिठ्ठी फाडून टाकेन. मुलाच्या मनात ज्या व्यक्तीने ती चिठ्ठी तिथे लिहून ठेवली होती त्याच्याविषयी आदर आणि सन्मान होता. तो मुलगा चिठ्ठी न फाडताच तिथून निघून जातो. मनात एखाद्या गरजवंताची मदत करण्याची इच्छा असली पाहिजे, कारण मदत करण्याचे खूप मार्ग आहेत.